राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आज नागपुरात भव्य पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं. यशवंत स्टेडियम, भारतीय हॉकी मैदान आणि कस्तुरचंद पार्क या तीन ठिकाणांहून पथसंचलनाला सुरुवात झाली. व्हेरायटी चौक इथल्या गांधीजींच्या पुतळ्यासमोर सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांनी तीनही पथसंचलनाचं अवलोकन केलं. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हेही उपस्थित होते. शहरातल्या विविध भागात नागरिकांनी पुष्पवृष्टी करून सहभागी स्वयंसेवकांचं स्वागत केलं. भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.